तर आता आलोय मी अनिरुद्धाचार्य महाराज जे भागवत वगैरे करतात, आपल्या साधना टी व्हीवरती असेल, खूप साऱ्या टी व्हीवरती येतात, त्यांचा आश्रम आहे. तिथं आपण व्हिजिट करण्यासाठी आलेला आहे की खरंच काय अन्नदान वगैरे आहे, वृद्धाश्रम वगैरे कसं आहे ते बघण्यासाठी आलेलं आहे. अं, तर चला पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे की कशी सेवा करतात वगैरे, आणि अं, पूर्ण त्यांची दुसरी कथा कुठे होणार आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा. चला, thank you so much. हे बघू शकता अनिरुद्धाचार्य हाय, वरती पण आहे. तर मध्ये जाऊन बघू काय काय आहे. मध्ये मंदिर पण आहे बहुतेक. बाजूला राधाकृष्णाची मूर्ती सुद्धा आहे. तो वरती जाऊया आपण. वरती जे आहे वृद्ध माता आहे, जे वृद्धाश्रम पण केलेला आहे त्यांनी, ते दाखवण्यासाठी वरती जातोय. तर बघूया कुठे आहे, काय आहे, त्यांची सेवा वगैरे कशी असते ते. अं, तिथे एक आजी आहे, आराम करतायत. बाकीच्या इकडे पण टीव्ही वगैरे बघताय. सेकंड वरती अजून एक आहे, तिथं जाऊन बघूया. म्हटलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. या आश्रममध्ये जाऊन येतोय आपण. आणि समोरचा सुद्धा आश्रम अनिरुद्ध महाराजांचाच आहे. हा बघा, हा होणार आहे, ज्याच्यामध्ये चार तारखेपासून इथं कथा होणार आहे. तर अ, तुम्ही सुद्धा लाईव्ह सुद्धा बघू शकता किंवा कोणी वृंदावनला आलं तर समोरच्या इथे सुद्धा तुम्ही येऊन बघू शकता. बघा, हा समोरचा हॉल आहे, जो हॉलचं काम चालू आहे, पण याच्यामध्ये कथा होणार आहे. तर बघूया इकडे. हे जे तुम्ही मध्ये बघू शकता, वृद्ध आश्रमामध्ये खूप सारे वृद्ध माता इथं आहेत, ज्यांना त्यांची सोय वगैरे सुद्धा अनिरुद्ध महाराजांतर्फे केली जातं. जवळपास मी त्यांना तिथे विचारलं, त्यांनी सांगितलं की इथे जवळपास दोनशे सध्या आहेत वृद्ध माता, आणि समोर जो आश्रम होणार आहे तर तिथे सुद्धा वृद्धाश्रम करणार आहेत ते. अनिरुद्धाचार्य महाराज यांचे वडील आहेत हे,
ऐसे लोग
जे कथा वाचन करतात, सध्या चालू आहे ज्यांची कथा.
उनके चेहरे में कभी भी उदासी, चिंता की लकीर, अप्रसन्नता नहीं आती, क्योंकि वो आत्मचिंतन करने वाले, उलझन में नहीं पड़े।
इथून खाली जे आहे रसोई पण चालू आहे, बघू शकता. खाली जेवण वगैरे खूप लोक जाऊन खातायत पण. आणि तसे ज्यांना गरज असते, म्हणजे जे गरजेवाले लोक आहेत त्यांच्यासाठी असते भोजन.
बघा बाहेरून काय असा आश्रम आहे आणि महाराज पण इथं वरतीच राहतात म्हणा, एकदम वरच्या माळ्यावरती राहतात, शेवटच्या फ्लोअरला. आणि हे त्यांचं जे आधीचं इथं आश्रम म्हणजे ज्याच्यामध्ये कथा वगैरे व्हायच्या, हा जुना आहे आणि हा नवीन आहे. नवीन असा खूप मोठा आहे, जवळपास असं वाटतं की शंभर कोटीच्या पण वरती असणार, कारण खाली पण बेसमेंटमध्ये पण खूप आहे आणि जे हॉल बनतंय हे पण खूप मोठा आहे. खाली कार्यालय वगैरे पण आहे. हा आता जातोय आपण निधिवनला. घेतली रिक्षा आता जस्ट इथूनच आश्रम पासून घेतलेली आहे आपण. आणि आश्रमला कुणाला यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये ॲड्रेस पण टाकतो. जर तुम्हाला कधी आले वृंदावनला तर तुम्ही नक्की व्हिजिट करायला विसरू नका. चला आता डायरेक्ट भेटूया आपण निधिवनला. ही मराठी ब्रँड आला इकडे, येवले अमृततुल्य सी. हो घाटाला आलो इकडं, कारण मंदिर बंद होतं, चार वाजता ओपन होणार आहे. बिल्डिंग चीरघाट, चीरघाट आहे हा. ही जे फेरी आहे, जहाज आहे, हे आपल्याला वीस रुपयामध्ये तेवढे एक लाईन मारून आणणार आहे. तर आता एकदा वरती जाऊन येतोय, कारण त्याला वीस सवारी पाहिजेत, मध्ये फक्त तीन आहेत. तोपर्यंत वरतून जाऊन येऊ.
हे बघू शकता माकड कसे पाणी पितात इथं. आणि आपण सुद्धा बोटमध्ये बसलोय, कारण भरपूर लोक आलेले जेवढे पाहिजेत त्यांना. असा का व्ह्यू होता पूर्ण, खूप भारी होता. आणि नदी तुम्ही बघू शकता, भरपूर पाणी सुद्धा होतं. मी पावसाळ्यामध्ये गेलो होतो तेव्हा.
आता जे मी निधिवनला आलेले आहे आणि निधिवन आता सुद्धा असं इथं सांगतात की जेव्हा रात्रीला इथं एंट्री अलाउड नाही आहे, रिझन कारण इथं असं सुद्धा म्हणलं जातं की अजूनसुद्धा श्रीकृष्ण यांच्या रात्रीला लीला असतात. सो त्यामुळे इथं जो रात्रीला एंट्रीसुद्धा बंद आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण इथे. आणि माकड वानरसुद्धा भरपूर आहेत, त्यामुळे हे जाळी वगैरे त्याचं केलेलं आहे, जेणेकरून जे कोणी व्हिजिटर किंवा पर्यटक असतील किंवा दर्शनासाठी येतात त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये त्यासाठी इथे आहे. तर आता आपण जातोय मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी.
इथे आता आपलं दर्शन झालेलं आहे. आता जस्ट बाहेर आलो होतो, तिथे सुद्धा खूप वानर वगैरे होते. मोबाईल थोडासा इथे अलाउड नाही, तरी पण मी शूट करतोय. बघू शकता बाजूला कुंड सुद्धा आहे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे पण आहे, पण आता सध्या तो यूजमध्ये नाही आहे. तर आता आपण जातोय दुसऱ्या एका दर्शनासाठी, जिथे बाजूलाच एक अजून एक मंदिर आहे, तिथे जात आहे आपण दर्शनासाठी. दर्शन झालेलं आहे आपलं आणि आता लगेच मी आलो बाहेर आणि एक्झिट करायचे आणि आलो. बघू शकता बाहेरून असा काय व्ह्यू आहे. खूप जुनं मंदिर आहे आणि लगेच आपण इथून निघालो आता बाहेर निघण्यासाठी.
Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Rama.
So next पार्टमध्ये तुम्हाला वृंदावनमध्ये जो प्रेम मंदिर आहे त्याचं तुम्हाला नाईट व्ह्यू आणि जो शो होतो ते बघायला मिळणार आहे. चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट पार्टसाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you so much.